नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी महिला पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे तुम्हाला जी eKYC करायची आहे ते eKYC कोणकोणत्या माध्यमातून करायची आहे, eKYC का महत्त्वाची आहे, त्या संदर्भातला हा 18 सप्टेंबर 2025 रोजीचा GR आहे. त्यामुळे तुम्ही योग्य पद्धतीने जी माहिती मी आता सांगणार आहे ती लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि पुढची जी स्टेप आहे, कसा भरायचा, कोणत्या वेबसाईटला जायचं, तर ते ह्या ठिकाणी आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, त्यामध्ये दिलेलं आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंब त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेचे थेट हस्तांतरद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. म्हणजे जी रक्कम आहे ही वेळोवेळी महिन्याला त्या ठिकाणी जमा करण्यात येत आहे. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार म्हणजे आर्थिक आणि इतर अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेले व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. आता त्याचा निर्णय जो झालेला आहे त्यामध्ये माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून 1, लक्षात घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दरवर्षी जून म्हणजे प्रत्येक वर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करावयाचे आहे. म्हणजे ह्या जूनला तुम्ही eKYC केलं किंवा ह्या महिन्यात तुम्ही eKYC केलं, तुम्हाला पुढच्या जूनमध्ये ते पुन्हा eKYC करायचं आहे. महिला व बाल विकास विभागाची सब ह्या ठिकाणी AUA/sub KUA म्हणून उदयने नियुक्ती केली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची त्या ठिकाणी पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता त्यामध्ये इथं जे नमूद केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या अगोदर बरेच लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी लाभ हा विविध माध्यमातून घेतलेला आहे. आपला अकाउंट नंबर, नाव वेगळं, अशी त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून लाभ घेतल्यामुळे शासनाने e KYC हे करण्याचे ठरवलेलं आहे. दोनमध्ये असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे, या वेब पोर्टलवर सदरची e KYCची, म्हणजे बघा, ही ऑथेंटिकली आहे. शासनाने जो या निर्गमित केलेला आहे त्या शासनाची ही वेबसाईट आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही वेबसाईटला न जाता ह्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करून त्या लिंकवर जाऊन, वेब पोर्टलवर जाऊन तुम्हाला ते e KYC करायचं आहे. त्यात असंही म्हटलेलं आहे की e KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्याने प्रत्यक्षात e KYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. म्हणजे बघा, ह्या ठिकाणी जो फ्लो चार्ट दिलेला आहे, हा जो फ्लो चार्ट आहे, लाभार्थ्यांनी ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला भेट द्या. मुखपृष्ठावरील e KYC बॅनरवर क्लिक करा. त्यानंतर e KYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. आपले e KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. त्यानंतर होय आणि नाहीमध्ये e KYC आधीच पूर्ण झाले आहे असा संदेश प्राप्त होईल. नाहीमध्ये आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. नाहीमध्ये बघा, हे नाही आणि होय लक्षात घेणं गरजेचं आहे. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश. होयमध्ये लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा. त्यानंतर नंतर e KYC पृष्ठावर पती, वडील याचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. त्यानंतर पती, वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर जात प्रवर्ग पर्याय निवडावा. खालील बाबी प्रमाणित कराव्यात. त्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती नंतर सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत, होय नाही असं म्हणावं. दोनमध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित, एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय नाही म्हणावं. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करावं. सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तर ही जे दिलेलं आहे तुम्हाला वेब पोर्टलवर जाऊन हे अशा पद्धतीने ही शासनाची ऑथेंटिकली वेबसाईट आहे, त्यावर क्लिक करून योग्य पद्धतीने e-KYC ह्या फ्लोचार्टच्या माध्यमातून करायचे आहे, अन्यथा तुमचं त्या ठिकाणी e-KYC होणार नाही. तुम्ही हे ज्यांना गरज आहे त्या आपल्या मित्रा सहकारीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना e-KYC कोणत्या माध्यमातून करायचं, कधी करायचं, कशासाठी करायचं, किती व्यक्तींसाठी गरजेचं आहे हे त्यांनाही त्याचा फायदा होईल. धन्यवाद.